दादा, लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुष काही लाभार्थी आढळून आलेले आहेत, काही कारवाई होणार आहे?
हो का, मी आपल्याला सांगतो की या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत, ते त्यांच्या अकाउंटला जातील. ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेने ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कसे सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे. त्याच्यात मधल्या काळामध्ये पण तुम्ही बघितलं, काही जण नोकरी करणाऱ्यांची पण नाव आली. जसं जसं एक एक गोष्टी लक्षात येतात तसं तसं आम्ही ती नावं कमी करतोय. आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही. जर आलेले असतील तर ही योजना पुरुषांच्या करता नव्हती. त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ऍक्शन पण घ्यायला मागे पुढे बघणार.
दादा, कुस्ती संघटनेसंदर्भात तुम्ही उल्लेख केला.
एक मुद्दा उपस्थित केला.
काय काय प्रॉब्लेम? काय तुला प्रॉब्लेम?
नाही, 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 ते थांबलं पाहिजे.
मला जे मी मगाशी सांगितलं की हो बाबा, वाद थांबले.
वाद थांबले पाहिजे दादा.
मीच तेच सांगितलं बाळा, हे वेगळं काही सांगितलं नाही. कुठल्याही क्रीडा क्षेत्रामध्ये दोन दोन संघटना असा वाद नकोय. एक संघटना असली तर त्याला उद्याच्याला स्पर्धा भरवल्यानंतर ज्यांना कुणाला पारितोषिक मिळतात त्याच्याबद्दल काही निर्णय सरकारने घेतला असेल तर त्याची अंमलबजावणी करता येते.
थांबा, थांबा, थांबा. थांब ना, ए बाळा, थांब ना. थांब ना, चाललंय आमचं.
हे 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 त्याच्या संदर्भातलं आहे. त्याच्यामुळं जर कुणी अशा प्रकारच्या तक्रारी आल्या तर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन त्याच्याबद्दलची एक आमची कमिटी आहे, ती कमिटी त्याच्याबद्दलची शहानिशा करते आणि वेळ पडली तर ऑल इंडिया ऑलिम्पिक असोसिएशन जे आहे त्यांना विचारते की तुमच्या जी कोण संलग्न आहे त्यांनी ज्याला ऑथोराईज केलेलं असतं त्याला आम्ही इथं महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचा सदस्य करतो.
दादा,
दादा, दादा, तुमच्यावर आरोप केले जातात.
धनंजय मुंडेंच्या राजीनामे मंत्रिमंडळात समावेशासंदर्भात तुम्ही काल ज्या पद्धतीने काल तुम्ही संकेत दिलेला आहे किंवा ज्या पद्धतीने बोल
दादा, तुमच्यावर आरोप केले जात आहेत की तुम्ही जातीवादी आहात असं.
तुम्ही ना एक मिनिट, इतक्या चुकीच्या बातम्या लावता.
त्यावर करुणा.
मी काल मराठी भाषेत, म्हणूनच मला तुमच्याशी बोलायला आवडतं. मी काल मराठी भाषेत सांगितलं की कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही पुणे कोर्टात गेलेलं होतं, मुंबई हायकोर्टात, तिथं त्यांना क्लीन चिट दिलेली कृषी क्षेत्रामध्ये. इतर बाबतीमध्ये अजून न्यायालय आपण जी काही चौकशी करतोय त्या चौकशीचा अहवाल आला नाही. जर उद्याच्याला हे सगळे अहवाल पॉझिटिव्ह आले तर त्याबद्दलचा आम्ही विचार करू असंच मी म्हणतो. त्याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही. मग ते काय माझी चूक आहे का? त्यामध्ये जर एखादी व्यक्तीला कुणी जबाबदार धरलं आणि चौकशी केल्यानंतर ती व्यक्ती त्यामध्ये दोषी नसेल तर त्यांना संधी दिली पाहिजे असं माझं मत
काही
दादा, सकाळी
आहे.
लोक म्हणतात की आम्ही जर सहभाग
दादा,
दादा, तुमच्यावर आरोप केले जातात.
घेतला तर आंदोलन करू, तर अशा
अधिकाऱ्यांना झापलं, कामं काय केली नाही.
मी कुणालाही
करुणा मुंडे असू
तसंच लोक विचारतात, मंत्र्यांना कधी झापलं?
झापलेलं, एक मिनिट, मी कुणालाही झापलं नाही, उगे थापा मारू नका.
दादा,
मी अजिबात नाही.
दादा, दादा, तुम्ही सकाळी 6 वाजता गेले होते तिथं.
तुम्ही चुकीची बातमी दिली. मी तिथं झापलेलं नाही, मी स्वतःच सांगतो.
दादा, पुण्यातलं
नाही नाही, पण दादा थांबा ना, अरे.
त्यामध्ये चर्चा करत असताना मला हे कळत नाही रे, मी सकाळपासून काम करायचं आणि तुम्ही याला का अमके केलं बोलला आणि त्याला काय बोलला. मी तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला बांधील नाही. मी पण मला संविधानाने काही बोलण्याचा अधिकार दिला, मी पण काही शपथ घेतलेली आणि मी काम करत असतो ते समाजाच्या भल्याकरता काम करत असतो, त्या भागामध्ये सुविधा देण्याच्या करता काम करत असतो. त्या भागात जे लोक नोकरी करतात, चाकरी करतात, व्यवसाय करतात, त्यांना येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता वेगवेगळ्या आमच्या डिपार्टमेंट असतात, त्या डिपार्टमेंटच्या लोकांना मी पालकमंत्री म्हणून एकत्र करून ते सगळे प्रश्न मार्गी लागावे हा प्रयत्न करत असतो. कारण की याच्यात माझा स्वतःचा वेगळा स्वार्थ नसतो.
दादा, काही कंपन्या या हिंजवडीतून बाहेर जाताना पाहायला मिळतात, तुम्ही बोलताना म्हटलं होतं.
दादा, तुमच्यावर आरोप केला जातोय की तुम्ही जातीवादी आहात असा हक्कींनी तुमच्यावर आरोप केला होता मध्यंतरी.
हा, त्याचं उत्तर मी आता दिले. तू माझं भाषण ऐक, ते टेप केलेलं आहे, त्याच्यामध्ये उत्तर दिलं.
दादा, हिंजवडीतून काही कंपन्या बाहेर जात आहेत असं तुम्ही सकाळी बोलताना, तर काय नेमकं
दादा, पुण्यातले काय फोन झाला?
असं नाही, अशा बातम्या पसरवल्या जात आहेत, त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये ती वेळ न येऊन देता उलट मोठ्या प्रमाणावर आपल्या या परिसरामध्ये कंपन्या आल्या पाहिजे, त्यांना ज्या सुविधा आम्ही देणं गरजेचं आहे त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत.
काही
आमच्या इथल्या त्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळालेल्या मुला मुलींना तिथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही माझी साधी सरळ अपेक्षा आहे आणि त्याकरता मी बोलतोय. बातम्या तर आल्या होत्या की नाही? तुम्ही बातम्या लावल्या की नाही की बाबा असं असं होतंय, मग त्या बातम्याचा आधार घेऊन आम्ही बोलायचं पण नाही का?
बरोबर.
का तेही तुम्हाला विचारायचं?
वस्तुस्थिती मांडली उलट त्यामुळे एक वेगळा विषय
नाही, दादा
याचा सत्कार करू.
दादा, माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात ते आज शनीच्या दर्शनाला पण गेले होते.
एक मिनिट, त्याच्या
पात्रता असेल तर मला गव्हर्नमेंट जॉब द्या, तसं पण माझा महिन्याला 15 एक लाख रुपये खर्च होतो.
ठीक आहे. क्रीडा मंत्री आमच्या दत्ताभाऊ भरणे, त्यांना भेटा.
घेत नाही फाईल, 4 वेळा दिली. तुमच्या हाताने
एक मिनिट, हे बघा, आता हे बोलतोय ना, एवढंच आहे ना. तुला हीच जागा आठवली का ते द्यायची?
ठीक आहे. माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात तुम्ही बोलत होते.
माणिक एक मिनिट, मी माहिती घेईन. ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी कागद घेईन, मी तपासीन, तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का, आणि त्याच्यातनं जे काही राज्य सरकारचं क्रीडाचं धोरण आहे त्या धोरणामध्ये तू बसत असेल तर 100% तुझं काम होईल. त्या धोरणात बसत नसेल तर तुला कळवण्यात येईल त्या धोरणामध्ये हे बसत नाही. बरे, चला झालं.
माणिकराव कोकाटेबाबत तुम्ही बोलत होता.
मी काही बोललो नाही. तुम्ही सारखं सारखं तोच मुद्दा उकळून हे करताय. मी कालच सांगितलेलं आहे आपल्या सगळ्यांना, तू पण काल ऐकलंय की सोमवारी किंवा मंगळवारी मुंबईमध्ये गेल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेईल. त्याच्यानंतर राज्याचे प्रमुख यांचा तो सगळा अधिकार असतो, त्यांच्याशी चर्चा करून त्याबद्दलचे पुढच्या गोष्टी काय असेल ते करेल.
Thank you दादा, thank you दादा.